महोदय, गेल्या काही दिवसांपासून वृत्तवाहिन्यांवर आणि वर्तमानपत्रामध्ये एक अत्यंत दुर्दैवी घटना आपल्या सर्वांना पाहायला मिळते, वाचायला मिळते. लोणावळ्यामध्ये ज्या ह्या पावसाळ्याच्या सीझनमध्ये काही लोकांचा मृत्यू हा वाहत्या पाण्यामध्ये गेल्यामुळे दुर्दैवाने झाला. अध्यक्ष महोदय, शनिवार रविवारच्या सुट्ट्या लोकांना मिळाल्या की पालक त्यांची लहान मुलं घेऊन मित्रमंडळी सुद्धा काही ठिकाणी अशा ठिकाणी जात असतात. ह्या घटना गेल्या काही वर्षांपासून ह्या होत आहेत आणि त्याच्यामध्ये दुर्दैवाने वाढ होते, परंतु लोकांचं जीवनाचं नुकसान होतं, कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त होतात. काल आपण त्या घटनेमध्ये पाहिलं, एका कुटुंबातली म्हणजे पालक आणि त्यांची लहान मुलं सुद्धा होती. या अशा जे स्पॉट्स आहेत महाराष्ट्रातले, हे महाराष्ट्रातल्या शासनाला त्या स्पॉट्सची जाणीव आहे, जिल्ह्यातल्या प्रशासनाला त्याच्या जाणीव आहे. आणि ज्या ठिकाणी असं घडतं तिथे सेफ्टी गार्ड असतो का, म्हणजे तिथे सिक्युरिटी गार्ड असतो का, तिथे लाईफ गार्ड असतो का? साधी दोरी बांधून सुद्धा त्याला जे एक असं स्विमिंग पूलमध्ये जे रिंग असतं तसं जरी ठेवलं तरी कदाचित या लोकांचा प्राण वाचू शकला असता. एकीकडे जे कुटुंबातले लोक असतात अशा पर्यटन स्थळी जातात तिथे, आणि दुसरी जी काही तरुण मुलं जातात त्यांच्यातही काही ठिकाणी असं पाहायला मिळतं की कुठेतरी मद्यपान करून जातात. आणि म्हणून या ठिकाणी सेफ्टी त्या जाणाऱ्या कुटुंबांच्या आणि लहान मुलांच्या बाबतीतल्या काही शासनाने धोरण करायला पाहिजे, कडक नियमावली केला पाहिजे.
थोडक्यात थोडक्यात मांडा,
तिथे या ठिकाणी पर्यटन स्थळाला जेव्हा अतिगर्दी होती तेव्हा कुणाचं नियंत्रण राहत नाही आणि या बाबतीतल्या किरकोळ गोष्टी रेलिंग करायला पाहिजे. एका विशिष्ट कुठेतरी समुद्रात जसं रेड लाईन फ्लॅग असतो, येलो फ्लॅग असतो, तशा काहीतरी फ्लॅग लावले पाहिजे.
थोडक्यात थोडक्यात मांडा.
हा घटना वाढत चालल्यात अध्यक्ष महोदय आणि प्रचंड नुकसान हे होतं, जीवितहानी होती. या बाबतीत शासनाने दखल घ्यावी अशी माझी शासनाला विनंती आहे. धन्यवाद.